साखरीनाटे जेटीच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले शासनाच्या सिंधुरत्न समितीचे सदस्य आदरणीय किरण भैया सामंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, नियोजन मंडळाचे सदस्य दीपकजी नागले, ज्यांनी आताच प्रास्ताविक केलं ते आरडीसी बँकेचे संचालक मच्छीमार नेते अमजदजी बोरकर, अशफाकजी हाजू, मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष शफीभाई वाडकर, सरपंच गुलजार ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित असलेले काबिल सोलकर, निसार अन्सारी, सुजा कोतोडेकर, सलाउद्दीन हातोडकर, नदीम तमके, रमेश लांजेकर, सरफराज काजी, वजूद बेबजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय महायुतीचे पदाधिकारी, अशफाकजी हाजू, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित साखरीनाटे परिसरातील ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, एकशे त्रेपन्न कोटी रुपये खर्च करून होणाऱ्या जेटीचं आणि विविध सुविधांचं भूमिपूजन आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला करायला मिळतंय, हे माझ्या नशिबातलं एक भाग्य आहे. कारण साखरीनाटे बंदर असेल, मिरकरवाडा बंदर असेल किंवा हर्णे बंदर असेल, ही जिल्ह्यातली जी तीन बंदरं आहेत ही या जिल्ह्याच्या मच्छीमार सगळ्या संघटना ज्या आहेत त्या संघटनांना ताकद देणारी ही बंदरं आहेत, मच्छीमारांना ताकद देणारी ही बंदरं आहेत. आणि या तिन्ही बंदराचं जर आपण गुंतवणुकीचं कॅल्क्युलेशन केलं तर या तीन बंदरातनं जवळजवळ अडीच हजार कोटी रुपयाचा महसूल आपण महाराष्ट्र शासनाला देतो. अनेक वर्ष या तिन्ही बंदरांचा विकास प्रलंबित होता. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार, अजितदादांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि सुरुवातीला हर्णे बंदराला दोनशे कोटी रुपये मंजूर झाले. त्याच्यानंतर सर्व शिवसेना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला, भैयांनी पुढाकार घेतला आणि या बंदराला देखील एकशे त्रेपन्न कोटी रुपये मंजूर करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. तर आपल्या जिल्ह्यातलं जे तिसरं बंदर आहे मिरकरवाडा बंदर, ज्याच्यामध्ये बोटींची संख्या आता फार वाढलेली आहे, त्या बंदराला देखील दुसऱ्या टप्प्यात शंभर कोटी रुपये द्यायचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. आणि अमजदभाई, तुम्ही कर्नाटकचा उल्लेख केला, कर्नाटक राज्यामध्ये मलपी नावाचं एक बंदर आहे. मी आपल्याला शब्द देतो की मलपीपेक्षा चांगली बंदरं ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन झालेली आपल्याला दिसतील आणि कर्नाटकची लोक साखरी नाट्याला येतील आणि साखरी नाट्याला येऊन सांगतील की मलपीपेक्षा सुंदर बंदर हे आमच्या साखरी नाट्यामध्ये झालंय. आपण जोड रस्त्याचा या ठिकाणी उल्लेख केला. काही मंडळी मनगवडी असतात, तुम्ही इथं याची मागणी करणाऱ्याची कल्पना मला होती आणि म्हणून पुढच्या मच्छीमारांच्या आराखड्यामध्ये या जोड रस्त्याला देखील मंजुरी द्यायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. त्याच्यामुळे जोड रस्ता देखील आपला होणार आहे. आपण सगळी मंडळी हुशार आहात. जिल्ह्याचा पालकमंत्री आलाय म्हटल्यानंतर तुम्ही मला चालत इथं आणलं.
आणि चालत आणताना अजून काय काय पाहिजे ते देखील सांगितलं. पण मी देखील तेवढाच जिद्दी आहे. तुम्ही मागितलेले दोन्ही ओटे आजच मंजूर झाले इथं जाहीर करतो. आणि माझ्या मच्छीमार भगिनींना मासे सुकवण्याची सुविधा जी नाट्यामध्ये गेली पंधरा वीस वर्ष मागणी करून सुद्धा होत नव्हती, ती एकदा फक्त मी तुमच्याकडनं आलो चालत, दोन ओटे मी मंजूर केलेत. मला आता सारखं सारखं बोलवा, अजून सगळं मंजूर करून देतो. पण आता ह्याच्या पुढे जे मंजूर करतायत त्यांनाच बोलवा, बरोबर ना? जे फक्त इकडे येऊन जातात, भावनिक काही गोष्टी सांगतात, फार मोठ्या गोष्टी करून देतो असं सांगतात, ज्यांना जे काही दहा बारा वर्षामध्ये जमलं नाही ते महायुतीच्या सरकारमधनं एक महिन्यामध्ये आम्ही मंजूर करून देऊ शकलो, हे देखील आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आज राजापूर तालुक्यामध्ये येत असताना महाविकास आघाडीच्या सरकारमार्फत आपले जे गड किल्ले आहेत त्यांच्या संवर्धनासाठी देखील तीन कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तीस चौपनचे रस्ते तीन कोटी रुपयाचे मंजूर झालेले आहेत. चार कोटी रुपयाचे पंचवीस पंधराचे रस्ते मंजूर झालेले आहेत. आणि मुख्यमंत्री सडक योजनेमधनं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे पन्नास किलोमीटरचे रस्ते या राजापूर तालुक्यामध्ये मंजूर करण्यामध्ये महायुतीच्या सरकारला यश आलेलं आहे. साखरी नाट्याच्या बाजारपेठेचा रस्ता असेल त्याला देखील कॉन्क्रिटीकरणासाठी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. आपण फक्त साखरी नाट्याच्या विकासापुरतं केलं नाही, तर या राजापूर तालुक्यातली जी धरणं आहेत त्याच्यामधनं पाणी पुरवठा होतो, सिंचनाचे प्रश्न सुटतात, अशा धरणांना देखील महाराष्ट्र सरकारच्या वतीनं पैसे देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि कालच काल संध्याकाळी मला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा फोन होता की जे किरण भैयांनी जामदा खोऱ्यावर जे धरण आहे त्याच्या डागडुजीसाठी जे पैसे मागितलेले आहेत ते देखील मंजूर करण्याचा निर्णय काल एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीचं सरकार म्हणून घेतलाय. त्याच्यामुळे शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे प्रामाणिकपणाने विकास काम करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि हे प्रयत्न केल्यामुळेच आज या साखरी नाट्याचा विकास होऊ शकतो याची देखील कल्पना आपल्या सगळ्या मंडळींना असली पाहिजे. आज इथे आल्यानंतर या जेटीचं भूमिपूजन करत असताना तुमच्या चेहऱ्यावर असलेला आनंद बघितला आणि मला असं वाटलं की हा आनंद दहा वर्षापूर्वी का आला नाही, पाच वर्षापूर्वी का आला नाही, दोन वर्षापूर्वी का आला नाही. नंतर माझ्या लक्षात आलं की महायुतीच्या सरकारमधल्या सगळ्यांनीच, भैयानी असेल, अन्य सगळ्या पदाधिकाऱ्यांनी असेल, पाठपुरावा केला आणि एका गावासाठी एकशे त्रेपन्न कोटी रुपये मंजूर केले, याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर होता आणि म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावर हास्य होतं. आज मोठ्या संख्येने महिला भगिनी इथं उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं आम्ही नियोजन केलं. मला असं वाटतं की इथे बसलेल्या अनेक महिला भगिनींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले असतील. झालेत की नाही? नाही झाले? झाले ना?
परत मागच्या महिन्याचे देखील कालपासून पैसे व्हायला आले काय? आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की दोन चार दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकांची आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये माझ्या महिला भगिनींना त्रास होऊ नये म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे देखील पैसे तुमच्या खात्यावर पाठवण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेतलेला आहे. उद्या त्याचा शुभारंभ होतोय. ज्या जिल्ह्याचा मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथे उद्या एक लाख महिलांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पुढच्या दोन महिन्याचे देखील पैसे तुमच्या खात्यावर जमा करणार आहोत. पण आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही योजना करत असताना वंदनीय बाळासाहेबांचा विचार आम्ही पुढे घेऊन जातोय. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये सांगितलं पाहिजे सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनी या सक्षम झाल्या पाहिजे. परंतु त्या सक्षम करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री व्हावं लागलं, देवेंद्रजींना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि अजितदादांना देखील उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. महिलांना सक्षम करण्यासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची वार्षिक तरतूद ही आम्ही बजेटमध्ये केलेली आहे आणि त्याच्यातनंच तुम्हाला हे पैसे आम्ही वर्ग करतोय. ही आम्ही मदत करत नाही, तर ज्या महिला भगिनी कुटुंबाचं अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करतात, कुटुंबाची घडी अतिशय चांगल्या पद्धतीनं ठेवतात, अशा आमच्या महिला भगिनींना आम्ही मदत केलेली नाही तर आम्ही तुम्हाला बक्षीस दिलेलं आहे आणि हे बक्षीस वर्षानुवर्ष चालू राहील हा शब्द देखील राज्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो. काल देखील जिल्ह्याचा महिला आघाडीचा पाच ते दहा हजार महिलांचा मेळावा रत्नागिरीमध्ये झाला. काही महिलांनी तिथं शंका व्यक्त केली की आमचे जे विरोधक आहेत ती ही योजना बंद करणार म्हणून सांगतायत, पण ही योजना बंद होणार नाही. काल देखील मी जबाबदारीने सांगितलंय, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आल्यानंतर पंधराशे रुपयाचे एक हजार होणार नाहीत, पण पंधराशे रुपयाचे दोन हजार करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचा मंत्री म्हणून मी देखील स्वीकारलेली आहे. आताच एक निवेदन माझ्याकडे आलंय, परंतु अमजदभाई कालच या गोष्टीचा मी पाठपुरावा केला. मिरकरवाडा असेल, हरणे असेल, नाटे असेल, या भागामध्ये जो डिझेलचा कोटा काही गोष्टींमुळे बंद करण्यात आलेला आहे. या संदर्भात मी स्वतः माननीय मंत्री सुधीर मुनगंटीवार साहेबांची चर्चा केली. उद्या देखील काही वन खात्याचे प्रश्न आहेत आणि काही मच्छीमारांचे प्रश्न आहेत, म्हणून मी मुनगंटीवार साहेबांची वेळ मागितलेली आहे. त्याच्यावर देखील सकारात्मक निर्णय शासन म्हणून आपल्याकडनं घेतला जाईल, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि मगाशी अमजद भाईंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः <clears throat> या संपूर्ण परिसरामध्ये आपण सगळे जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदांना नांदतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो. मग छोटा मच्छीमार असेल, रापणकार असेल, ट्रॉलरवाला असेल, गिलनेटवाला असेल, बलाववाला असेल, ही सगळी लोक आपण एकत्र येऊन काम करतो. आपल्यामध्ये कुठेही वाद नाही, परंतु आपल्यामध्ये काही लोक वाद लावण्याचा प्रयत्न करतात. अमजदभाई, माझ्या मनामध्ये जी एक शंका येते त्या शंकेचं उत्तर मला या सहा महिन्यात सापडूच शकलं नाही.
काल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांची एक मागणी होती, जी सहा महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजी आणि अजितदादांनी पूर्ण केली. ती मागणी काय होती की छत्रपती संभाजीनगरला वक्फ बोर्डचं जे ऑफिस होतं, आपल्याला वक्फ बोर्डचे काही जर प्रश्न असतील तर छत्रपती संभाजीनगरला जावं लागायचं. पण जिल्ह्यातल्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी सांगितलं की आम्हाला न्याय देण्यासाठी या कार्यालयाची ब्रांच जर रत्नागिरीमध्ये सुरू करता आली तर अतिशय चांगल्या पद्धतीची गोष्ट होईल. ती आपण सहा महिन्यापूर्वी सुरू केली, त्याचं इंटेरियर केलं आणि त्याचा लोकार्पण सोहळा होता. आणि त्याला काही लोकांनी, मोजक्या लोकांनी विरोध केला. आता मोजक्या लोकांनी विरोध केल्यानंतर माझ्या मनामध्ये एक जी शंका आली ती आज या व्यासपीठावरनं सांगितली पाहिजे. त्याच्यामध्ये प्रश्न तुमचे सुटणार आहेत, परंतु दोन तीन महिन्यापूर्वी लोकसभेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये जे खोटं नाटं सांगितलं गेलं, त्या खोटं नाटं सांगितल्यामुळं काही मंडळी, काही लोक यांनी मतदान उबाठाच्या बाजूने केलं. पण काल ज्यावेळी वक्फ बोर्डाच्या कार्यालयाला विरोध झाला त्यावेळी ज्यांना तुम्ही मतदान केलं होतं ते तुमच्या बाजूने कुठं उभं राहिले? तुमच्या बाजूने उभं राहणारे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेतलेच पदाधिकारी होते. काल आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याचं उद्घाटन केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणाने मी हे पण सांगितलं की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर मुस्लिम बांधवांना हा देश सोडावा लागेल अशा पद्धतीचं खोटं नाटक विष तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये भरवण्यात आलेलं होतं. परंतु नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले. देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर संविधान पुन्हा एकदा अबाधित राहील ही भूमिका माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली. परंतु आमचे विरोधक ज्यावेळी अमेरिकेला गेले तेव्हा अमेरिकेला त्यांनी जाऊन सांगितलं की तुमचं सगळ्यांचं आरक्षण आमचं सरकार आलं तर आम्ही काढून घेणार आहोत. तुम्हाला देखील आरक्षण आहे, आपल्या कोकणी मुस्लिम बांधवांना देखील ओबीसीचं आरक्षण आहे आणि ते ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेऊ असं सांगणारे कोण आहेत तर ते काँग्रेसचे नेते आहेत. आता तरी आपल्या सगळ्यांचे डोळे उघडले पाहिजेत. जे तुमचं जेटीचं काम करतायत, जे तुमच्या सुखदुःखामध्ये कायमस्वरूपी येत आहेत, जे तुम्हाला लाडकी बहीण म्हणून पैसे वर्ग करतायत, अशा लोकांचं समर्थन भविष्यामध्ये करावं एवढीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. आज एवढी सगळी गर्दी बघितल्यानंतर अमजद भाई काही लोकांच्या पायाखालची वाळू देखील सरकणार आहे, पण त्याच्यामध्ये तर आमचा दोष काय, भैयांचा दोष काय? तुम्ही न केलेली कामं आम्ही दहा वर्षामध्ये करतोय. तुमच्या सगळ्या समाजांना, जातींना, धर्मांना आम्ही न्याय मिळवून देतोय. तर अशी गर्दी ही आता आणि अशीच गर्दी ही कायमस्वरूपी आता राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही देखील निर्णय घेतला पाहिजे की जे विकासाची कामं फार चांगल्या पद्धतीने या राजापूर तालुक्यामध्ये होत आहेत ती कोणाच्या माध्यमातून होत आहेत याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. अमजद भाई आता मला सांगत होते की पाण्याची नळ नळपाणी योजना, अमजद भाई तुम्ही अजिबात चिंता करू नका. पाण्याची योजना असतील, पाखाड्यांची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, जेटीची कामं असतील, ही आता आम्हीच करणार आहोत. आता दुसरा कोणी इथं काम करायला येणार नाही.
याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी जर स्वीकारली तर तुमचं एकही काम या परिसरामध्ये शिल्लक आम्ही ठेवणार नाही. हा शब्द माझ्या वतीनं आणि भैयांच्या वतीने या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपले सगळ्यांचे आशीर्वाद विकास करणाऱ्या महायुतीच्या मागे राहू देत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.